महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचे कोषाध्यक्ष आणि सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाचे अध्यक्ष रावसाहेब जिनगोंडा पाटील यांची नुकत्याच हारुगेरी येथे झालेल्या दक्षिण भारत जैन सभेच्या अधिवेशनातील सर्वसाधारण सभेत दक्षिण भारत जैन सभेचे केंद्रीय उपाध्यक्ष म्हणून एकमताने निवड करण्यात आली. त्याबद्दल सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाच्या कार्यकारी मंडळाच्या बैठकीत त्यांच्या स्वदेशी व्हिला येथील दालनात संघाचे कार्याध्यक्ष आणि अहिल्यादेवी होळकर शिक्षण संस्थेचे चेअरमन प्राध्यापक आर एस चोपडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसंच सभेच्या संघटन मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल संघाचे खजिनदार शशिकांत राजोबा यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच बी जे पाटील यांचे सुपुत्र युवराज यांना हायकोर्टात वकिलीची सनद मिळाली म्हणून रावसाहेब पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संघाचे कार्याध्यक्ष प्राध्यापक आर एस चोपडे, सेक्रेटरी विनोद पाटोळे, महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचे कोल्हापूर विभागीय सेक्रेटरी प्राध्यापक एन डी बिरनाळे यांनी त्यांच्या निवडीबद्दल अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत.